Welcome to my channel. My name is Kian. I live in Canada. I with my parents.
तुला फूड आवडला आजचं?
Yeah. <laughs>
Tasty होता?
Yeah.
ओ.
Snowman भूत झाला.
भूत झाला स्नोमॅन.
Yeah.
<laughs> करेक्ट. किती सारा स्नो पडतोय. ओ my God.
Yeah. Snowman भूत झाला. <laughs> बाबा,
ओ.
Oh,
स्नोमॅन भूत झाला.
अच्छा.
Yeah.
Let me see. Oh, is it scary?
Q.
No.
Scary दिसतो का स्नोमॅन?
Anaya.
नाही ना. स्नोमॅनचे आईज बघ ना कसे झाले.
Daddy, snowman scary नाही.
Huh.
आणि प्लांट्स कसे झालेत क्यू?
खबर झाला.
प्लांट्स पण कव्हर झाले ना?
Yeah.
नाही.
नाही आवडत?
नाही.
का नाही?
Or high snow.
Snow cold आहे?
Yeah.
मग तुला कोल्ड नाही आवडत?
नाही.
प्लांट्सला आवडतं का?
I am. A plant cover.
Plants पण कव्हर झाला?
Yeah.
बापरे.
I am. A plant and cool high.
पण कोल्ड आहे का?
Yeah.
Okay. आणि स्नो पण कोल्ड आहे?
Yeah.
बापरे. पण आपण स्नो मध्ये मस्त खेळू पण शकतो ना रे?
But no.
No, you don't like it?
No.
Okay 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 okay.
Who wants to eat cookies? It's cookie time.
Daddy?
Yes, baby.
Baba? No cool water.
पण आपल्या घरात कोल्ड आहे का?
नाही, snow मध्ये.
स्नो मध्ये जायचंय कशाला तुला?
ना.
जायचंय का तुला स्नो मध्ये?
ना.
स्नोमॅन बनवायचंय तुला?
ना.
नाही बनवायचं?
ना.
आई आणि तर स्नोमॅन बनवला, राईट?
Yeah.
आणि क्यूला आवडला का स्नोमॅन?
Yeah.
Okay. स्नोमॅनचं पाहिलंस? आईज कसे दिसत आहेत? आईज पण मेल्ट झाला क्यू स्नोमॅनचा.
Yeah.
हा, मेल्ट झाला ना? आणि किती स्नो पडतोय रे बाबा. हे बघ, सगळ्यांचे छत कसे झालेत बघ, छतावरती किती स्नो पडतोय ना सगळ्यांच्या.
Yeah.
आणि
A flower cover.
काय कव्हर झाला?
Flower.
Flower पण कव्हर झाला का रे?
Yeah.
ओ राईट. क्यू, उद्या आपली अपॉइंटमेंट आहे ना रे? क्यूची Appointment आहे ना डॉक्टर काकांसोबत?
Na. Na.
तुला नाही जायचा?
Na.
What happen?
आम्हाला मध्ये करायचं.
तुला होममध्ये स्टे करायचा?
Yeah.
पण जर आपण गेलो सपोज, तर मग डॉक्टर काका तुला समथिंग देतील ना, स्टिकर्स देतील.
It's about we how do we eat stickers.
Okay, if you want something else you can ask him, he will give you something different different gifts.
Car.
Okay.
Oh, I saw a bird.
You saw bird?
Yeah.
Okay.
He's blacking his wing.
How he flapping his wings?
Go.
<laughs> Thank you, Baba.
Don't share with Kiyansh. Do you like?
I will give you one with more chocolate chips.
Daddy, thank you.
You're welcome, baby.
<laughs> Yeah.
काय घेऊ?
Amala.
Okay, तुला घेऊ?
Yeah.
तू तिथे बसून कुकी खा ना बाहेर स्नो बघत.
Anna, इथे सोफ्यावर.
का सोफ्यावर बसायचं?
Yeah.
Okay, मग उद्या डॉक्टर काकांकडे जाणार ना तू?
Yeah.
Okay, उद्या तुझी पीडियाट्रिकची अपॉइंटमेंट आहे ना?
Yeah. I am nice scared होते डॉक्टर्सचा.
स्केड होत नाही. आणि डॉक्टर तुला काय कसं चेक करतात? Very good. आणि डॉक्टर तुझी हाईट पण चेक करतात, वेट पण चेक करतात, राईट? बर्ड कसा करत होता?
Go, go.
<laughs> तुला कुकी आवडला?
Yeah.
Saying thank you to me?
On, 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 on.
Are you
On, on, on. On, on, on. <laughs> Yeah, on, on.
a piggy? Snow मध्ये बाहेर जायला नको वाटतं ना?
Na.
कसं होतं स्नो मध्ये? कशी थंडी वाजते?
On. La, la, la.
कशी वाजते?
La, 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 la.
<laughs> येस. तुला कुकी आवडला? खूप स्नो झाला, रात्रभर स्नो पडतोय आणि त्याच्यामुळं इथं दिसतच असेल तुम्हाला किती मोठे मोठे ढिगारे झालेत. म्हणजे पूर्ण बॅकयार्ड आमचं असं झालंय ना की स्नो स्नो स्नो, सगळीकडे पांढरे आणि हा एक प्रकारे डोंगरच तयार झाला. -23 degree Celsius आणि त्यामुळे खूप फ्रीजिंग झालं. आणि स्नो बाहेर आहे तरी पण विंडोला सुद्धा आतून इथे फ्रीजिंग फ्रीजिंग झालं आतल्या बाजूला. हे असं तरी हिटिंगचे एक्झॉस्ट आहे तिथे, तरी पण एवढं फ्रीज झालंय.
आणि खूप विंडी पण आहे. सगळीकडे स्नो साठलाय. लेअर तर तुम्हाला दिसतच असेल, खूप भयानक आहे. आम्ही इथे स्नोमॅन बनवला होता आणि त्या स्नोमॅनचा पूर्ण शेप बदलून गेले. त्यानंतर सलग 2 दिवस हा स्नो पडल्यामुळं तो स्नोमॅनने वेगळा शेप घेतला आता. आणि हे समरमध्ये आम्ही शिमला मिरची लावलेली होती, तर त्या कुंड्याही सगळ्या स्नोनी भरल्यात. एवढा स्नो साठला इथे. मेन म्हणजे घरामध्ये हिटिंग आहे. इथून तुम्हाला तो धूर दिसत असेल तिथं. तर ते हिटिंग ज्यावेळेस घरात चालू झालेलं असतं ना, त्यावेळेस मग ते हिटिंगचा तो धूर असा बाहेर पडतो. सगळ्यांच्या घरातले हिटिंग चालू आहे सध्या. आणि लास्ट 2 रात्रीपासून हा स्नो कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे एवढा स्नो सगळीकडे साठलाय. आणि बाहेर पॅटिओमध्ये एवढं स्नो असल्यामुळे घरात कॉर्नर कॉर्नरला सुद्धा इथे एवढं फ्रीजिंग आहे. हे बघा. आणि हा नॉब हे पूर्ण फ्रीज झालेलं आहे. आणि त्यामुळं घरात हे हीटिंग चालू असताना हे छोटंसं हीटर लावलं का तरी इथं मेल्ट व्हावं, तर पूर्ण फ्रीजिंग झालं. डोर तर ओपनच करता येत नाही सध्या तरी.
Please like, share, and subscribe my channel.
Like, share and subscribe my channel.
Bye.